तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर mahayuti सरकार नवनव्या घोषणा आणि आश्वासनांचा पाऊस पडत आहे. मात्र सरकारची आर्थिक स्थिती किती बिकट आहे हे नव्यानं समोर आलंय. पहा. राज्यातील mahayuti सरकारनं लाडकी बहीण सारख्या योजनांचा धडाकाच सुरू केलाय. प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीत हजारो कोटी रुपयांच्या योजनांना मंजुरी देण्याचा सपाटाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सरकारनं लावलाय. आगामी विधानसभा निवडणुका जाहीर होण्याआधीच सरकारी कामांच्या उद्घाटनांचा आणि भूमिपूजनाचा धूमधडाका सुरू झालाय. मात्र दुसरीकडे सरकारची आर्थिक स्थिती किती बेताची आहे याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. राज्यातील सरकारी ठेकेदारांची तब्बल चाळीस हजार कोटी रुपयांची बिलं थकली आहेत. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे चोवीस हजार कोटी, ग्रामविकास खात्याचे सहा हजार पाचशे कोटी, जनजीवन मिशनचे एक हजार नऊशे कोटी, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे एक हजार आठशे शहात्तर कोटी, जलसंवर्धन योजनांचे नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी, तर स्थानिक स्वराज्य संस्थांचे नऊशे छप्पन्न कोटी रुपये थकले. त्यामुळे सरकारच्या निषेधार्थ मंगळवारी राज्यभर निदर्शनं करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं घेतलाय. सरकारी ठेकेदारांच्या आंदोलनामुळे सरकारची आर्थिक इभ्रत चव्हाट्यावर आली आहे. महायुतीनं तिजोरी खाली केली अशा शब्दात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी टीकेची झोड उठवली आहे. mahayuti सरकारच्या आर्थिक बेशिस्त कारभारामुळे राज्यातील कंत्राटदारांची तब्बल चाळीस हजार कोटींची बिलं थकली आहेत. स्वतःच्या प्रचारासाठी सरकारी तिजोरीतून उधळपट्टी सुरू आहे, पण काम करणाऱ्या कंत्राटदारांची बिलं द्यायला तिजोरीत पैसे नाही. हे सरकार जाता जाता महाराष्ट्राची तिजोरी रिकामी करून महाराष्ट्राला खड्ड्यात घालतंय. ती आर्थिक शिस्त आता कुठे गेली? सरकारी तिजोरीतून कोण उधळपट्टी करतंय हे महाराष्ट्रासमोर यायला हवं, अशी टीका वडेट्टीवारांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी तर यावरून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरच निशाणा साधलाय. मुख्यमंत्री शिंदे ठेकेदारांकडून टक्केवारी घेतायत, मात्र त्यांची बिलं देत नाही. मिस्टर सीएम चाळीस टक्के, चिरंजीव वीस टक्के आणि इतर दहा टक्के घेतात असा आरोप त्यांनी केलाय.
चाळीस टक्के इन ॲडव्हान्स. हे जे सरकार आहे एकनाथ शिंदे यांचं, स्वतः मुख्यमंत्री मिस्टर फोर्टी पर्सेंट आहेत, त्यांचे चिरंजीव मिस्टर ट्वेंटी पर्सेंट आहेत बरं का, आणि खालचे इतर सगळे मिस्टर टेन पर्सेंट आहेत. त्याच्यामुळे सिक्स्टी पर्सेंट जे आहेत हे ठेकेदारांकडून, कॉन्ट्रॅक्टर मंडळीकडून आधीच वसूल केले जातात आणि या राज्यात काम करणारे सर्व ठेकेदार जे आहेत ते भिकेला आणि कंगाल झालेले.
दोन लाख कोटी रुपयापेक्षा जास्त लोन महाराष्ट्र सरकारने घेतलेलं आहे. महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत झालेली आहे हे मी म्हणत नाहीये, माननीय गडकरी साहेब म्हणतायत, त्यांच्या मित्रपक्षात राहिलेले राज ठाकरे म्हणतायत आणि सगळे अर्थ मंत्रालयही म्हणताय आणि अर्थतज्ञही म्हणतायत. त्याच्यामुळे महाराष्ट्र हा प्रचंड आर्थिक अडचणीत आलेला आहे.
विधानसभा निवडणुकांमध्ये मतांची बेगमी करण्यासाठी mahayuti सरकारनं महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्यानुसार हजारो कोटी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यात जमा होतोय. मात्र त्यामुळं विकास कामांना कात्री लावण्याची वेळ आली असून ठेकेदारांचीही बिलं चुकती करणं मुश्किल झालंय. निवडणुकीनंतर सत्तेवर येणाऱ्यांसाठी हा धोक्याचा इशारा आहे. Bureau report, Pudhari news.